दिनांक एकवीस मे रोजी जळगाव जिल्ह्यातील चोप्रा तालुक्यातील बोरमळी गावच्या महिलेला अँब्युलन्स न मिळाल्यानं पतीनं मोटरसायकलवर दवाखान्यासाठी आणले तेव्हा वैजापूर गावात जवळ पी सी एक किलोमीटर दूर असताना ही महिला प्रसूती वेदना असह्य झाल्यानं रस्त्यावरच बाळंतीन झाली दुर्दैव म्हणजे त्यानंतरही तब्बल अडीच तास ती बाई व बाळ रस्त्यावर होते पण डॉक्टर आले नाहीत व्यवस्थित रस्ता असलेल्या गावात व प्राथमिक आरोग्य केंद्रापासून अवघ्या एक किलोमीटरवर ही घटना घडते ही अत्यंत निषेधार्थ घटना आहे लोकसंघर्ष मोर्चाच्या प्रतिभा शिंदे यांनी सत्तावीस मे रोजी माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या नवसंजीवनी समितीच्या बैठकीत ही घटना उघडकीस आणली तोपर्यंत तो शासनानं या महिलेची दखल घेतली नव्हती जिल्हाधिकारी यांनी या घटनेच्या चौकशीचे आदेश दिले असले तरी ज्या जळगाव जिल्ह्यात एक केंद्रीय राज्यमंत्री व महाराष्ट्राचे तीन मंत्री असताना ही घटना घडते ही बाब शर्मेनं मान खाली घालायला खा लावणारी आहे आदिवासी महिलेला नुकसान भरपाई मिळायला हवी व संबंधित आरोग्य यंत्रणेवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम्ही करत आहोत जिल्ह्यातील चोपडा तालुक्यामधील बोरमळी गावची आदिवासी महिला डॉक्टर उपलब्ध नाहीत अँब्युलन्स उपलब्ध नाही नर्स उपलब्ध नाही सगळ्यात पहिल्यांदा तर तिच्या गावापासून तिला पीएससीच्या वैजापूर या ठिकाणी आणण्यासाठी अँब्युलन्स उपलब्ध नव्हती म्हणून तिच्या नवऱ्यानं तिला मोटरसायकलवरती आणलं रस्त्यात आणत असतानाच त्या बाईला प्रसूतीचा प्रचंड वेदना सुरू झाल्या आणि म्हणून अगदी रस्त्याच्या कडेवरती जिथे व्यवस्थित रस्ता आहे म्हणजे अतिशय दुर्गम भाग आहे अशी परिस्थिती नाही रस्ता आहे त्या ठिकाणी त्या बाईची डिलिव्हरी झाली तिथेच जवळच असणारं वैजापूर गाव तिथल्या महिलांनी तिची डिलिव्हरी केली ही गोष्ट महाराष्ट्राला लाजेनं मान खाली घालणारी गोष्ट आहे आमच्या सारख्याला याच्याबद्दल प्रचंड वेदना होत आहेत आजही वैजापूरमध्ये डॉक्टर राहत नाहीत एम्ब्युलन्स उपलब्ध होत नाही बाईची रस्त्यावरती डिलिव्हरी होते आणि तिच्या मुलीची नाळ ही दगडानं ठेचून बाजूला करावी लागते माझा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीसांना देवेंद्र जी तुम्ही एकीकडे लाडक्या बहिणींचा जयघोष करतात मग ही आदिवासी महिला काय धुडकी बहीण होती माझा प्रश्न आहे रक्षाताई खडसेंना रक्षाताई तुमच्या मुलीच्या वेळेस आम्ही तुमच्या सोबत उभं होतो मग ही मतदार महिला तुमची कोणीच नाही का तिच्यासाठी तुम्ही उभ्या राहणार की नाही हा मला प्रश्न आहे महाराष्ट्राचे तीन कॅबिनेट मंत्री या जिल्ह्यामध्ये आहेत आणि असं असताना सुद्धा एका आदिवासी महिलेला रस्त्यावरती बाळांतीन व्हावं लागतं आमच्या सगळ्यांसाठी प्रचंड चीड आणणारी गोष्ट आहे आणि प्रशासन ही घटना लपवपात आहे ही अजून चीड आणणारी गोष्ट आहे आणि म्हणून देवा भाऊ आपण या आदिवासी महिलेला न्याय दिला पाहिजे संपूर्ण यंत्रणेला तुम्ही जा विचारला पाहिजे संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांना सस्पेंड केलं पाहिजे आणि तुमच्या या सगळ्या मंत्र्यांना आदिवासी भागामध्ये जाऊन आरोग्याची शिक्षणाची काय परिस्थिती आहे हे बघत एक श्वेतपत्रिका जाहीर केली पाहिजे ह्या बाईंना रस्त्यावरती बाळांती धोणं यातच महाराष्ट्राच्या महायुतीच्या सरकारचं फेल्युअर लपलेलं आहे हे ठळकपणे दिसतं आहे आणि ही गोष्ट तुमच्यासाठी माझ्यासाठी सगळ्यांसाठी अत्यंत शर्मिजी आहे